साताऱ्यात चांदोबाचा लिंब इथे आज संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं उभं रिंगण संपन्न झालं आणि माऊलींच्या नामघोषानं अवघा परिसर दुमदुमून गेला. लोणंद इथल्या अडीच दिवसांच्या मुक्कामानंतर पालखी दुपारी तरडगाव या ठिकाणी मुक्कामासाठी निघाली. दुपारी माऊलींच्या पालखीला नैवेद्य दाखवल्यानंतर दिंड्या चांदोबाचा लिंब या ठिकाणी निघाल्या. चांदोबाचा लिंब या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं दुपारी 4च्या सुमाराला माऊलींचा रथ येऊन थांबला. त्या ठिकाणी नगारे वाजू लागले आणि चोपदारानं उभ्या रिंगणासाठी तयारीचे आदेश दिले. दोन्ही बाजूनं वारकऱ्यांनी रांगा करत टाळ मृदुंगाच्या नादामध्ये जयघोषाला सुरुवात केली. अखेर सर्वांची उत्कंठा वाढवणाऱ्या माऊलीच्या उभ्या रिंगणाला सुरुवात झाली आणि काही मिनिटातच हे रिंगण पूर्ण झालं. अश्वाच्या पायाखालील माती आपल्या मस्तकाला लावण्यासाठी वारकऱ्यांनी एकच गर्दी केली. लोणंद ते तरडगाव मार्गावर उभ्या रिंगणाच्या प्रसंगी अनेक सेवाभावी संस्थांनी अन्नदान आणि आरोग्यविषयक सुविधा पुरवल्या. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनानं सुरक्षा आणि स्वच्छतेविषयी विशेष काळजी घेतली होती. संत श्री तुकाराम महाराज पालखीचा आज मुक्काम अंथुर्णे इथे आहे. आषाढी वारीसाठी पंढरपूरला पायी निघाली शेगावच्या श्री संत गजानन महाराजांची पालखी आज धाराशिव शहरातून तुळजापूर मार्गे पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. दरम्यान पंढरपूरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर दर्शनासाठी 24 तास उघडं राहणार असल्याची माहिती विठ्ठल मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली असल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे.